सांगवी बेनक येथे क्रांतीवीर वस्ताद Lahuji Salve जयंती उत्साहात साजरी. सांगवी बेनक मौजे सांगवी बेनक येथे आज आद्यक्रांतीगुरु Lahuji Vastaad Salve यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रध्वज रोहणाने झाली. जांब गटाचे काँग्रेसचे भावी उमेदवार श्री जयपाल गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जांबू येथील सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ वंजे आणि शिवाजी पाटील मोरे हेही उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान Lahuji Salve यांच्या शौर्य, सामाजिक समता, संघटनक्षमता आणि स्वाभिमानाच्या लढ्याचा गौरव करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचे स्मरण करून समाजात जागृती, ऐक्य आणि प्रेरणा टिकवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, युवक मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावली. जयंती मंडळाच्या पुढाकाराने झालेल्या या कार्यक्रमात क्रांतीवीरांना आदरांजली अर्पण करण्यात आली.